नमस्कार. आता डॉक्टरांनी आकाशला मोठं सत्य सांगितलेलं असतं, ते ऐकून आकाशला धक्का बसतो. आकाश तसाच घरात येतो आणि रागिणीला खूप काही बोलतो. रागिणी म्हणते, आकाश हे मी सगळं केलं आहे याचा पुरावा आहे का रे तुझ्याकडे? तू कशाच्या आधारावर म्हणतोयस मी हे सगळं केलं? मी तुला सांगते ना मी हे काही केलं नाहीये. तेव्हा आकाश म्हणतो, पुरावा पुरावा आहे माझ्याकडे. कारण इकडे जेव्हा डॉक्टरांनी आकाशला सांगितलेलं असतं असं असं झालं आहे, तेव्हा आकाश लगेच डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर पुरावा आहे तुमच्याकडे? तेव्हा डॉक्टर म्हणतात, ओ आहे ना C C T V footage. तुम्हाला आत्ताच्या आत्ता मी सगळं C C T V footage दाखवते. आणि डॉक्टर आकाशला C C T V footage दाखवतात. ते बघून त्याला मोठा धक्काच बसतो. त्याच्या पायाखालची जमीन सरकते की हे सगळं कांड या रागिणी पटवर्धनने केलं आहे. बाळांची अदलाबदली तिनेच केली आहे. आता डॉक्टरांकडनं आकाश हा ते C C T V footage घेतो आणि घरी येतो. आता रागिणी म्हणते, बोल ना बोल आकाश, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? माझ्यावर असले घाणेरडे आरोप करतोयस तू. अरे मी तुमच्या बाबतीत असं करेन का कधी? तेव्हा आकाश म्हणतो, गप्प बस, एक तोंडातून शब्दसुद्धा काढू नकोस. मी पुराव्याशिवाय कधीच काही बोलत नाही. हे बघ, हे आहे तुझा पुरावा. आता तो लॅपटॉपमध्ये ते लावतो. लॅपटॉपवर सगळं दिसत असतं रागिणीने कशी बाळांची अदलाबदल केली आणि कसं काय केलं, बाळाला घेऊन कशी ती बाहेर पळाली. आता ते बघून आजीच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकते. आजी जाऊन रागिणीच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आकाशभूमीच्या बाळाला हात लावायची? तुला सांगितलं होतं ना की तू हॉस्पिटलमध्ये जाऊ नकोस, तुझी काळी सावलीसुद्धा तिथे प-, पडू देऊ नकोस, पण तू नाही ऐकलीस, पण तू मुद्दाम हॉस्पिटलमध्ये गेलीस. तेव्हा लगेच अथर्व म्हणतो, म्हणजे म्हणजे आता मला कळतंय दादा, तिने तुला तिथून इथे देवी आईच्या मंदिरात पाठवलं आणि मला ऑफिसचं काम सांगून ऑफिसमध्ये पाठवलं आणि तेव्हा हिने तिथे एकटीने राहून हा सगळा घाणेरडा डाव खेळला आहे. आई तुला लाज नाही वाटत का गं? खरंच मला वाटलं माझी आई सुधारली असेल, पण माझी आई कधी सुधरू शकत नाही. ती एक गुन्हेगार होती, आहे आणि कायम राहील. अथर्व म्हणतो, आकाश दादा मला तरी वाटतंय तू पोलिसांना फोन करावास आणि हिला परत एकदा पोलिसांच्या ताब्यात दे. आता मात्र रागिणी हादरते आणि रागिणी आकाशचे पाय धरते. प्लीज आकाश असं करू नकोस, प्लीज, माझं चुकलं, मी असं नको करायला पाहिजे होतं. मला माझ्या मुलाच्या अभिच्या मरणाचा बदला घ्यायचा होता, त्याच्या मृत्यूचा बदला घ्यायचा होता, म्हणून मी हे सगळं केलं. ते ऐकून आकाशला खूपच मोठा धक्का बसतो. आकाश म्हणतो, म्हणून अगं म्हणून तू असं केलंस? मी तुला आधीच सांगितलं होतं की अभिचा मृत्यू हा आम्ही नाही तर तुझ्यामुळे झाला आहे. तुझ्या घाणेरड्या संस्कारांनी त्याचा जीव घेतला आहे. तू जर त्याला चांगल्या मार्गावर नेलं असतं, चांगले संस्कार केले असते तर अभि आज जिवंत असता.
आता रागिणीला खूपच मोठा पश्चाताप झालेला असतो. रागिणी जाऊन आजीचे पाय धरते. आजी तर रागिणीला लाथाडून देते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या भूमीच्या बाळाला हात लावायची आणि त्याला तिकडे नेऊन ठेवलंस तू कचऱ्याच्या ढिगाऱ्यात. अगं काय करू काय मी तुझं? आकाश, हिला आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या ताब्यात दे. तेव्हा आता पौर्णिमा निलांबरीसुद्धा घाबरतात, पण त्या दोघी काहीच नाही बोलत, कारण रागिणीला जाऊ दे, रागिणीलाच तिच्या कर्माची फळं मिळू दे. आता रागिणी खूपच रडत असते. राजाराम काकांकडे सुद्धा ती गयावया करत असते, पण तिच्याकडे आता कोणीच बघत नाही. आता आकाशने पोलिसांना फोन केलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.